अ- अमृतासारखं दूध आहे त्यांचं आणि पौष्टिक आहे, मुलाला पण पौष्टिक आहे आणि पिणारवाल्याला पौष्टिक आहे.
हां. हां. हां.
हे जर्सी गाईचं दूध खराब आहे, त्या जर्सी गाई एवढी सोय त्यां त्यांची करू द्या बरं तुम्ही, ते कोण नाही म्हणते परवडत.
हां. हां हां. आणि
आता अशा अशा जंगलात तुम्ही जर्सी गाई चारू चारून चारा बरं आणि त्याच्यासोबत फिरवा बरं.
हां हां. हां.
हे आता कमीत कमी आता या किती बरेचसे दूर तीन चार किलोमीटरवरून चरून येते, त्या जर्सी गाई चरून आणाल का, चारून आणाल का तुम्ही, येईल का?
हां हां. नाही मग हां, नाही नाही.
आणि एवढं दूध देईन का मग त्या?
नाही नाही.
परंपरा चालू आहे, गवळाऊ गाय आहे आणि तिच्यापासून खूप उत्पन्न तयार आहे.
हां हां.
कारण तिची बैलजोडी जरी आपण करतो म्हणलं तर एक ते दीड लाखाची जोडी. याला फिरायला पाहिजे, फिरल्याशिवाय याला दूध होत नाही.
हां. हां.
आणि हे बरेच र हर रंगाची वनस्पती खाते, त्याच्यामुळे याच्या दुधाला चांगली फॅट आहे आणि याचं दूध चांगलं स्वादिष्ट आहे.
हां. हां. म्हणजे डॉक्टर तुम्ही वर्षातून एखाद्या वेळेस बोलावता?
बस फक्त ते लसा देते, बाकी काहीच नाही.
हां. लस देते कधी?
तसा या बिमारच पडत नाही.
हां हां.
हो, ते जबरदस्तीने लसा देते.
जबरदस्तीने देते.
हो, म्हणजे त्याच्याजवळ हे पाहिजे आणि त्याच्याजवळ लिस्ट लाग लागतील त्याले का इतक्या जनावराला आम्ही लस लावली म्हणून, त्याच्यासाठी ते मग लस लावून देते.
<laughs> हां. हो हो. हां. आणि सिमेंट तुम्ही कधी वा वापर?
कधीच नाही, कधीच नाही,
तीन एक दोन पिढ्या गेल्या पण तुम्ही सिमेंट
काहीच नाही, त्याचा वापरच नाही केला मी.
आणि भविष्यात करायचं आहे काय?
नाही नाही, हां, सांड आहे ना आमच्या, सांड असल्यावर मग आम्हाला वापरच करायची काही जरूरतच नाही आहे ना.
भविष्यात करायचं. हां हां. नमस्कार मंडळी, आपला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे वसुंधरा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याच्यावर आपण गवळाऊ संबंधी माहिती आपल्याला देण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून ही विदर्भाची जे पांढरं सोनं आहे हे एक जतन होण्याचं काम झाली पाहिजे, ही आपल्या चॅनलचा उद्देश आहे. यासाठी आपण गुमगाव येथील पशुपालक यांच्याकडे आलेलो आहोत. तर सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
प्रल्हादराव सदाशिवराव असोले.
आपण या गवळाऊ गाईचं संगोपन किती वर्षापासून करत आहे?
मला वडिलाचंही वय गेलं, माझंही गेलं आणि आता आमच्या मुलाचंही कमी जास्त अर्ध होत आलं.
हां हां तर आता एकूण किती गाई आहे तुमच्याकडे?
आमच्याकडं गाई आहे नव्वद.
नव्वद टोटल गवळाऊ सगळ्या.
Total total.
आणि त्याच्यात आपण बघतो की नागपुरी म्हशीसुद्धा असतात काही लोकांकडे. तर आप म्हशी म्हशी पण गाई आहे, पण म्हशी कमी आहे, गाई जास्त आहेत.
हो, म्हशी आहे त्या. हो हो.
हां, तर तुम्ही जर रेतनासाठी वळू वापरता की जे
हो. नाही नाही, वळू वळू आमच्याच गाईचा वळू वापरतो आम्ही.
तुमच्या घरच्या चांगल्या गाईचं?
चांगला, चांगल्यात चांगला.
हां हां.
हो.
आता एकूण किती वळू आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे आहे सहा सात सहा वळू आहे.
सहा आठ वळू आहे.
हो
तर एखाद्या पशुपालकाकडे आता वळूची फार अडचण भासत आहे गवळाऊच्या क्षेत्रामध्ये.
हो हो.
तर जर कोणाला गाय फळवण्यासाठी जर वळू लागत असेल तर तुम्ही त्याची मदत करू शकता?
करू शकतो, करू शकतो.
करू शकता.
हो हो.
तर तुम्ही गिमगाव या गावी येऊन यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करू शकता.
हो.
या हा आपण बघतोय, हा पण एक वळू आहे का?
नाही नाही नाही.
हा तुम्ही म्हणजे खच्ची केलेला आहे.
खर्च केला. हो, हा
हा किती वर्षाचा आहे?
हा मागचा मागचा.
किती वर्षाचा वळू आहे?
हो, ती तीन वर्षाचा.
तीन वर्षाचा. घरच्याच घरच्याच याच्यातून आलेला आहे.
घरच्याच गाई. तिची माय दाखवू का?
हां, दाखव.
ते माय ते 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 वाकल्या शिंगाची आहे ना ते.
हां, हे आता आपल्याकडे येत आहे.
हां हां. हे हिचं ब्लड जे नेलं होतं ए पॉझिटिव्ह भरला आहे.
हां हां. म्हणजे जे नागपूरला नेलं होतं या गाईचं ब्लड.
ए पॉझिटिव्ह. हो हो, त्या गाई.
किती लिटर दूध आहे या गाईला?
तिला आहे चार लिटर.
एका टाईमचा, म्हणजे दोन टाईम मिळून आठ लिटर जवळपास ते गाय दूध देते.
हो. आठ लिटर. हो. दूध.
तर या गाईचा एक वळू बघू शकतो आपण.
हो.
एकूण आपल्या गावात किती कळप आहे असे?
जास्त कळप नाही आता
तर आता आपल्याला
हे चाऱ्यामुळे आणि माणसामुळं.
हां
माणसाला जवळजवळ जवळपास पाचशे रुपये रोज द्यावा लागतो.
हां तर आता आपल्याला आपण बघतो की लोक जर्सी वगैरे कडे वळल्या, तर तुम्ही का जर्सी गाई?
नाही नाही, आम्हाला ते प पटत नाही जर्सीचं.
हां
आणि तिचं दूध पण एकदम पातळ आहे आणि त्या तिच्या दुधापासून रोग नाशक आहे ते.
हां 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 म्हणजे रोग रोग उद्भवतो त्याच्यामुळे.
मुलाला, लहान मुलाला रोग होते, बिमारी उत्पत्ती हो.
हां, तर ह्या गवळाऊ गाई लोक म्हणतात की परवडण्यासारख्या नाही आहे म्हणून बरेचसे लोक विकत आहे, तर ह्या खरंच ती गोष्ट खरी आहे?
तिचं दूध चांगलं आहे. हे हो, परवडण्यासार परवडण्यासारख्या नाही आहे, हे बरोबर आहे.
हां
पण दूध एकदम त्याचं त्याचं स्वादिष्ट आहे आणि दूध दुधापासून अ अमृतासारखं दूध आहे त्यांचं आणि पौष्टिक आहे.
हां हां हां
मुलाला पण पौष्टिक आहे आणि पिणारवाल्याला पौष्टिक आहे.
हां हां
हे जर्सी गाईचं दूध खराब आहे आणि त्या जर्सी गाई एवढी सोय त्यां त्यांची करू द्या बरं तुम्ही.
हां
ते कोण नाही म्हणते परवडत.
कोण नाही म्हणते परवडत.
हां हां. आणि
आता अशा अशा जंगलात तुम्ही जर्सी गाई चारू चारून चारा बरं आणि त्याच्यासोबत फिरवा बरं.
हां हां. हां.
हे आता कमीत कमी आता या किती बरेचसे दूर तीन चार किलोमीटरवरून चरून येते.
हां हां.
त्या जर्सी गाई चरून आणाल का, चारून आणाल का तुम्ही? येईल का?
नाही मग हां, नाही नाही.
आणि एवढं दूध देईन का मग त्या?
नाही नाही. तर हा आपण आपल्या क्षेत्रीय गोवंशाचा वाचवण्याचा एक प्रयत्न केला पाहिजे.
हे आमची परंपरा चालू आहे. गवळाऊ गाय आहे आणि तिच्यापासून खूप उत्पन्न तयार आहे.
हां हां.
कारण तिची बैलजोडी जरी आपण करतो म्हणलं तर एक ते दीड लाखाची जोडी खपते त्याची, आणि बैल पण पक्के होते त्याचे.
हां हां. तर तुम्ही बैलजोडी पण आपण तयार करतो घरी.
हो हो.
तर अजून आपल्याकडे कोणकोणते उत्पादने या गाईचे मिळतात?
ह्या गाईचे तिच्यापासून वळू तयार करू आणि त्याच्यापासून आपण बैल तयार करू.
हां. हां.
जे वळूला वळूला लागले ते वळूला देऊ आणि मग जे बैल असले ते बैल करायचे.
हां. आणि दूध वगैरे विकता का तुम्ही?
दूध दूध हो.
काय रुपये लिटरचा रेट मिळतो तुम्हाला?
आता आम्हाला जवळजवळ पन्नास रुपये लिटर मिळून राहिला चंद्यावर,
कुठे टाकता तुम्ही?
ते चेन्नईवर डेअरीवर तर तीस न पस्तीस आहे.
चंदेवर आहे. डेअरीवर डेअरीवर काय कमीत कमी तीस न तीसच्याही अंदरच भाव भेटून राहिला तिचा.
हां. हां. हां हां.
गव्हर्नमेंट डेअरीला मग
गव्हर्मेंट डेअरी सात आठची लागते ना.
आणि फॅट किती लागतो या गाईच्या दुधाचा? सात आठशे लागल्यानंतर सुद्धा पस्तीस रुपयाच्या जवळपासच आपल्याला भाव मिळत आहे.
हो हो मिळत आहे.
आणि तूप वगैरे पण मिळते आपल्याकडे.
तूपही मिळते, तूपही मिळते.
हां हां.
काढतो म्हणलं तर तूपही चांगलं, एक नंबर.
हां. आता तुम्हाला या आताच्या काळामध्ये गवळाऊ पालनात काय अडचणी उद्भवतात त्याबद्दल थोडी माहिती सांगा.
अडचणी म्हणजे आमच्या गवळाऊ गाईला चारा नाही आहे, चारा एकदम कमी भेटते.
हां. हां.
जंगलाशिवाय गती नाही आहे.
हां.
पडीत म्हणून चारा म्हणून भेटत नाही.
हां.
आणि मग नंतर आम्हाला काही दिवसानं चार महिने बाहेर गावाला जावं लागते ते त्याला घेऊन, म्हणजे ते जगवासाठी गाव सोडून तर पण जावं लागते मुलं बाया घेऊन.
हां. हां.
आणि आमचा जो कुटुंब आहे हा कसा जगन? आणि एखादी जरी आम्हाला रोजगारचं काम पडलं,
आणि चाऱ्याचा अडचण म्हणजे पाणी कमी पडत आहे की हां, म्हणजे का पा त्याचं कारण काय आहे?
चारा चारा
पा पाणी पाऊस कमी येत.
पाणी नाही इथं, पाषाणी गाव आहे.
पाषाणी गाव आहे ना आमचं, त्याच्यासाठी आम्हाला काही नाही काही तुमच्या इकडून मदत पाहिजे
हां हां. म्हणजे सरकारकडून काय सरकारने काही मदत केली पाहिजे.
सरकार. हो हो हो
तर आणि काही जर याच्यात सक्षम उद्योगपती वगैरे असतील तर त्यांनी पण याच्यात थोडा आपला हा दिलासा दिला पाहिजे प पशुपालकाला.
हो मदत करायला पाहिजे. हो हो
ना नाहीतर आता तुम्ही करत आहे पण एका दिवशी तुम्हाला पण या गाई विकावं लागू शकते.
विकावा लागू शकतो. हो हो.
कारण का आता पात्र आम्ही केलं ते
आता
हां.
समोरची
आतापर्यंत आम्ही करू शकलो,
हां हां.
पोरं बारं करून मग
आता मुलं बाळ करू शकत नाही.
हां हां.
आणि माणूस जरी ठेवायला गेलं तर माणूस भेटत नाही.
हां हां.
पाचशे रुपये रोजी एका माणसाची द्यायला लागते आणि पाचशे रुपये याच्यामध्ये घडत नाही.
हां. हां.
आता आम्ही थोडं थोडं काढून म्हणणं आहे ना का थेंबे थेंबे तळे साचे, थेंब थेंब काढून त्याचं तळ भरवतो आम्ही, तर आजपर्यंत भरवत आलो.
हां. हां. हां हां. हां.
याच्या पुढे आता हे मुलं बाया भरवते नाही भरवत.
हां हां.
कसं आता वागवणं आहे आणि पोट जगवणं आहे.
आणि आता आपण बघतो की काही लोक गवळाऊ गाई घेतात आणि त्या बंदिस्त गोठ्यात ठेवतात, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ब बंदिस्त म्हणजे
गोट्यात बांधून
अ, त्यांना चरण्यासाठी सोडत नाही.
हां हां
हां, तर त्याबद्दल तुमचं काय?
आपली व्यवस्थाच नाही आहे तेवढी आपल्याकडे.
आमची तेवढी एवढे एवढे मोठे जनावरं आम्ही कुठं बांधून ठेवू?
हां हां नाही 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 म्हणजे अ, ते योग्य आहे का अ, जनावराला एकाच
ते
नाही, या जनावराला नाही, याला फिरायलाच पाहिजे.
ठिकाणी संगोपन करून?
याला फिरायला पाहिजे, फिरल्याशिवाय याला दूध होत नाही.
हां हां
याला गोट्यात
आणि हे बरेच र हर रंगाची वनस्पती खाते, त्याच्यामुळे याच्या दुधाला चांगली फॅट आहे आणि याचं दूध चांगलं स्वादिष्ट आहे.
हां हां हां. तर अ, मंडळी बघा, मला सुद्धा काही लोक संपर्क करत असतात, म्हणत असतात की एक गाय गवळाऊ गाय पाहिजे, दोन गवळाऊ पाहिजे.
हो,
तर अ, या गोष्टी, हे गवळाऊ जी जात आहे ही निसर्गात चरण्यासाठी बनलेली जात आहे. त्याला आपण अ, एका बंद खोलीत संगोपन त्याचं करणं अशक्य आहे.
निसर्गात. हो
आणि दुसरी म्हणजे जर तुम्ही संग
एक किंवा दोन असली तर होऊ शकते, पण एवढ्याला काही नाही होत.
हो, एक दोनचं होईन. आता ऐंशी नव्वद जरी जनावरं आपल्याकडं आहे, त्यांना कुठं कुठं बांधून ठेवा आणि
हां हां हां
नाही तर
कुठची सोय लावा आपण?
हां हां हां
बांधूनही ठेवली तर राहते ना ते, तसं काहीच नाही ते.
हो, बांधून राहते ना, काहीच अडचण नाही तिला.
हां हां हां
एवढ्या मोठ्या जनावर कुठं बांधायचं
तिला फक्त चारा लागेल, चारा पाणी आणि त्याची खुराकीची व्यवस्था.
हां हां
त्याला दूधही होईल ना जास्त.
हां हां.
पण आता एवढे मोठे जनावर आम्ही कुठं बांधून ठेवावं?
आता आणि तुम्ही आधी काही प्रदर्शनं जे गवळाऊचे भरत असतात त्याच्यात सहभाग घेतला आहे?
घेतला घेतला.
तर कोणत्या कोणत्या प्रदर्शनात आपण गेलेले आहात?
आम्ही कुठं आपल्या इथं शिर्डीला गेलो.
हां.
शिर्डीला आपल्या सांडचा दुसरा नंबर आला आहे.
आ, य- आता जो बघितलेला घरी आहे.
नाही नाही, हा नाही, दुसरा आहे, घरी आहे तो. हो.
तर
आणि वर्धेला पण गेलो, जिथं जिथं झालं, कारंजाला पण गेलो, जिथं जिथं आमच्या जवळपास प्रदर्शन झाले तिथं तिथं आम्ही सहभाग घेतला आहे.
हां हां हां. तर येणाऱ्या काळात जे आता प्रदर्शन होईल तर त्याच्यात आ- आपल्याला तुमच्या गाई बघण्याला मिळेल का?
हो हो, जरूर, आम्ही जातच असतो.
हां हां.
हो
तर मंडळी बघा, जर तुम्ही इच्छुक असाल तर या गाई तुम्हाला प्रदर्शनात, त्याच्यातल्या काही गाई आपल्याला प्रदर्शनात हा निवड करून केलेल्या गाई काही आपल्याला प्र हां
हो, म्हणजे निवड करून घेता येईल, घेता येईल,
पाहता येईल.
प्रदर्शनात मिळत आहे.
पाहता येईल.
आणि हे जे आपण जंगल बघतो इथे वाघ वगैरेचा आपण हां हां.
आहे आहे आहे,
वाघ आहे, अस्वल आहे, सोनकुत्रे आहे, सारं
तर ते आपल्या जनावर जनावरांना काही हे हां हां.
वाघ मारून टाकते, मारते मारते मारते
माणसाली आणि
तर
माणसाली आणि माणसाची हानी होते ना.
जीवावर उद्धारून चालू
हो
तर बघा किती हे कष्टाच्या गाई या चारतात, त्यांचं संगोपन करतात, आपला जीव जंगली जनावरांच्या हां जीव जीवदान म्हणजे जीव अडचणीत ठेवून, जीव मुठीत घेऊन ह्या आपल्या पारंपरिक वर्षानुवर्ष चालत असला गवळाऊचा वारसा चालवण्याचा प्रयत्न करत आहे.
हो हो, जीव दान दिल्यासारखाच आहे त्यांना. हो हो
तर सक्षम व्यक्तींनी याच्यात काही प्रतिसाद दिला पाहिजे
भगवान श्रीकृष्ण.
हो
या लोकांना, तर याबद्दल मी एक विनंती करतो.
हो.
तर अशाच गवळाऊ विषयी संबंधित माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलची अधि अधिकाधिक शेअर करा. धन्यवाद.
काही येते लक्षात तुमचे? हो का रे? मला काही लाईन्या वाचल्यातलं काही समजत नाही, म्हणून विचारलं तुम्हाला. बे.